आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे ब्लाऊजचे माप कशा पद्धतीने घ्यायचे. परफेक्ट असे ब्लाऊजचे माप घ्या आणि पेपर कटिंग करायला घ्या. मी तुम्हाला ब्लाऊजचे माप कशा पद्धतीने घ्यायचे ते मी तुम्हाला इथं सांगते, इथं तुम्ही पहा. इंची टेप घ्यायचे आहे, सरळ पकडायचे आहे शोल्डरच्या साईडने, सरळ एकदम. ब्लाऊजला थोडंसं ओढायचं आहे, जास्त नाही. तुम्ही इथं पहा कशा पद्धतीने मी ब्लाऊजचे माप घेत आहे. साडेतेरा उंची आहे ब्लाऊजची, अशा पद्धतीने तुम्ही इथं पहा. त्याच्यानंतर आपण इथं गळ्याची पण उंची जी आहे ते इथं घेऊ शकतो. शोल्डरच्या साईडकडून सरळ इंची टेप पकडायची आहे. गळ्याची जी उंची आहे ते इथं सरळ पद्धतीने घ्यायची आहे. इथं तुम्ही पहा शोल्डरच्या साईडकडून, इथं तुम्ही पहा अशा पद्धतीने तुम्ही माप घेऊ शकता. गळ्याची जी उंची आहे आठ आहे. त्याच्यानंतर ब्लाऊज सरळ व्यवस्थितपणे करायचा आहे. इथं तुम्ही पहा ब्लाऊजची जी लांबी आहे त्याचा माप टाकून घेऊयात सरळ पद्धतीने. ब्लाऊज व्यवस्थितपणे करायचा आहे. इंची टेपने येत आहे, इथं मी तुम्हाला दाखवते, लांबी घेऊन दाखवते. अशा पद्धतीने लांबीचा माप घ्या. थोडंसं ब्लाऊजला ओढायचं आहे, जास्त नाही. तुम्ही इथं पहा ब्लाऊजची जी लांबी आहे साडेनऊ आहे. त्याच्यानंतर इथं आपण क्रॉसपट्टीचा माप घेऊ शकतो. इथं कटोरीचा माप मी तुम्हाला घेऊन दाखवते. कटोरीची जी उंची आहे साडेसहा आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर क्रॉसपट्टीचा जो माप आहे तो पण इथं घेता येतो. क्रॉसपट्टीची जी उंची आहे तीन आहे. त्याच्यानंतर हुकाची पट हुकाची जी उंची आहे ते पण इथं घ्यायची आहे, आपल्याला कन्फ्यूज होणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही माप लिहून ठेवा. हुकाची पण उंची तुम्ही घ्या. हुकाची जी उंची आहे सात आहे. त्याच्यानंतर समोरचा जो गळा आहे त्याची उंची घेऊयात. शोल्डरच्या साईडकडून व्यवस्थितपणे पकडायचा आहे ब्लाऊज. शोल्डरच्या साईडकडून इंची टेप पकडायची आहे. त्याच्यानंतर गळ्याची जी उंची आहे ते इथं घ्यायचं आहे. व्यवस्थितपणे पकडायचं आहे ब्लाऊज. तुम्ही इथं पहा गळ्याची जी उंची आहे तुम्ही इथं पहा व्यवस्थितपणे शोल्डरच्या साईडकडून पकडायचं आहे, वर खाली कपडा नाही झाला पाहिजे. सहा आहे गळ्याची जी उंची. अशा पद्धतीने तुम्ही मापं घ्या, ब्लाऊज व्यवस्थित बसतो. त्याच्यानंतर बाहीची जी उंची आहे ते इथं घेऊन दाखवते मी. बाहीची जी उंची आहे तुम्ही इथं पहा सहा आहे. सहावर इथं अशा पद्धतीने घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर दंडघेर आहे साडेपाच. तुम्ही इथं पहा अशा पद्धतीने अशा पद्धतीने माप घ्या तुम्ही, ब्लाऊज व्यवस्थितपणे बसेल. त्याच्यानंतर इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे तुम्हाला, साईडची जी उंची आहे ते पण घ्यायची आहे. ब्लाऊज बिघडणार नाही कधीच. साईडची साईडची जी पण उंची घ्यायची, साईडची जी उंची आहे आठ आहे. अशा पद्धतीने ब्लाऊजचे माप घ्या. व्हिडिओ आल्यास व्हिडिओला एक लाईक करा. त्याच्यानंतर कमरेची जे लांबी आहे ते पण घ्यायची आहे इथं अशा पद्धतीने क्रॉसपट्टीच्या साईडने व्यवस्थितपणे पकडायचे आहे. सोळा आहे. अशा पद्धतीने तुम्ही माप घ्या.